तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे एक जुलै आणि राज्यामध्ये जे आपल्याला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पाहायला पाहायला मिळणार आहे, कोणत्या भागामध्ये, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्या मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्या पावसाला काही भागामध्ये सुरुवात देखील झालेली आहे आणि पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत काही भागामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस राहील. तर आज जे आहे आपल्याला आज दुपारनंतरच्या दरम्यान आपल्याला आज दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, लोणार, चितूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे वाशिम, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया तसेच जे आहे मालेगाव, जळगाव आणि चाळीसगाव, सिल्लोड, चिखली या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, लातूर जिल्हा आणि पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा या भागामध्ये सुद्धा जे आपला आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि लातूर भाग तसेच जे आहे सोलापूर भागामध्ये जे आहे पावसाचा जोर आज रात्रीपर्यंत पाहायला मिळेल. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये जे आपला आज रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टी आणि मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा जे आपला आज स हलका ते रिमझिम पावसाची संततधार या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि स शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.